दिनांक 30 रोजी तासगाव तालुक्यामध्ये आणि दिनांक 31 रोजी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये प्रभोदय दहीहंडी उत्सव या ठिकाणी संजय काका पाटील युथ फाउंडेशन आणि माझ्या नावचं फाउंडेशन अशा दोन फाउंडेशननी मिळून या ठिकाणी दहीहंडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या वर्षीसारखाच अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण सगळ्याच तासगाव तालुक्यातील सर्व जनतेनं 30 तारखेला तासगाव येथे दत्तमाळ या ग्राउंडवर आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर कवठेमहांकाळला महंकाली हायस्कूल कवठेमहांकाळ येथे 6 वाजता, 5:30 वाजता सगळ्यांनी 5:30-6 वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं. हे आपल्या ठिकाणी आयोजकांनी सर्व विचार करून महिलांसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे महिलांनी सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला माझी विनंती आहे.